दहिवली जंगल परिसरात अवैधरित्या खैर चोरी. खैर चोरी विरोधात वनविभागाची धडक कारवाई. अ, आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग येते. शहापूरमधील अ, शेंद्रुण दहिवली भागात वनविभागाच्या कारवाईमध्ये एक अवैध खैराची वाहतूक करणारी पिकअप गाडी अ, वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अ, रंगेहात पकडलेली आहे. अ, मोठ्या प्रमाणात अ, दहिवली भागामध्ये अ, ही अ, खैराची अवैध वृक्षतोड केली जाते आणि यालाच आळा बसवण्यासाठी अ, ज्यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली त्यावेळी त्यांनी ही अ, कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये खैराचे नग आणि एक अ, पिकअप ही अ, जप्त करण्यात आलेली आहे. मात्र चालक फरार झालेला आहे. गाडी व मुद्देमाल पकडण्यात वनविभागाच्या पथकाला यश आले असून वनविभागाच्या वतीने चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेले वाहन व मुद्देमाल काष्ट विक्री आगार आसनगाव येथे जमा करण्यात आले. उप वनसंरक्षक दिनेश मल्होत्रा यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक वनसंरक्षक अभिजित पिंगले व शहापूर वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांच्यासह वनपरिमंडळ दहिवली वनरक्षक संदीप जाधव, वनरक्षक चंद्रप्रकाश मोर्या, वनरक्षक भाऊराव भांगरे, वनरक्षक श्रीकांत खैरे, वनरक्षक रामहरी तांबडे, वनरक्षक मनीष पाचरणे, वनरक्षक गजानन धुलगंडे, वनपाल सतीश मोरे, वनविभाग हंगामी वनमजूर यांच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. या गुन्ह्याचा वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून कसून तपास सुरू आहे. गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यासाठी पथक तैनात करण्यात आले असून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे.